नमस्कार, Veg Varieties आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुजरातचा खास पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे चणा डाळ आणि तांदूळापासून केलेला रुचकर असा ढोकळा. हा ढोकळा चवीला अतिशय चविष्ट लागतो, त्याचप्रमाणे मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार देखील होतो. चला तर मग बघूया हा पारंपरिक पदार्थ कसा करायचा ते.
गुजरात प्रांतातील लोकप्रिय पदार्थ ढोकळा. त्यासाठी मी इथे 2 वाट्या गावठी तांदूळ घेतलेले आहेत, 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. हे सगळं मिश्रण आपण 5 ते 6 तास भिजवून ठेवूया. पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून ठेवणार आहोत. आता साधारण 6 तासानंतर हे आपण मिश्रण वाटून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात मिरची, आलं आणि 1 वाटी दही घालून घेतेय आणि आपण हे भिजवून ठेवलेले डाळ आणि तांदूळ तेही घालून घेणार आहोत आणि त्याची बारीक अशी फाईन पेस्ट करून घेणार आहोत. खमण हा काहीसा डाळीच्या पिठाचा पदार्थ, तर ढोकळा हा तांदूळ आणि चणा डाळ वापरून बनवला जातो. खमणसाठी फक्त चणा डाळ म्हणजेच बेसन आपण वापरतो. खमण रंगाने थोडा फिकट आणि ढोकळ्यापेक्षा जास्त मऊ असतो. पण ढोकळा बनवताना अगदी थोड्या प्रमाणात सोडा किंवा इनो वापरला जातो. जर का हे पीठ छान फुगलं असेल तर सोडा किंवा इनो वापरायची गरज नाही. आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर ढोकळा खाल्ला तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर असतं, कारण तो तांदूळ आणि डाळीच्या मिश्रणापासून बनवलेला असतो. आता आपण हे मिश्रण छानपैकी वाटून घेतलेलं आहे. त्यात किंचितशी हळद घालून घेऊया. आणि ह्यात आपण साधारण 1 वाटी दही घालून घेतलेलं आहे, त्यामुळे 1 इनोचं पाकीट घालून घेऊया. या इनोवरती किंचितसं पाणी घालून घेऊया, म्हणजे ते इनो ॲक्टिवेट होईल आणि ढोकळा फुलायला मदत होईल. मिश्रण परत एकदा छान मिक्स करून घेऊया, फेटून घेऊया, म्हणजे ते हाताला हलकं लागायला लागेल आणि आपला ढोकळा स्पॉन्जी आणि मऊ होईल.
ढोकळा सकाळी नाश्त्याच्या वेळेपासून अगदी जेवणापर्यंत खाल्ला जातो. ढोकळा हा खमण नावाने सुद्धा ओळखला जातो. ढोकळा आणि खमण अशी दोन्ही नावं वापरली जातात. आता आपलं हे मिश्रण आपण तेलाने ग्रीसिंग केलेल्या ताटलीत घालून घेऊया आणि साधारण 15 ते 20 मिनिटं हे मिश्रण वाफवून घेऊया. त्यासाठी मी इथे एका कढईत पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्यावर हे मिश्रण ठेवून घेतेय. तुम्ही हे मिश्रण कुकरच्या भांड्यात देखील वाफवून घेऊ शकता. या ढोकळ्याला थोडासा तिखटपणा येण्यासाठी तुम्ही त्यात मिरचीची पूड किंवा मिरपूड, आलं हे देखील घालू शकता. साधारण 20 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया आपला ढोकळा तयार झालेला आहे का, पूर्णपणे शिजला आहे का, हे बघण्यासाठी आपण त्या ढोकळ्यात सुरीचं टोक घालून बघणार आहोत. जर का सुरी पूर्णपणे क्लीन बाहेर आली तर समजावं आपला ढोकळा तयार आहे, नाहीतर आणखीन 5 ते 7 मिनिटं हे मिश्रण वाफवून घ्यावं. आता इथे आपला ढोकळा छानपैकी शिजलेला आहे. आपण गॅस बंद करून हा ढोकळा थंड करून घेऊया. ढोकळा थंड होईपर्यंत त्यावर घालण्यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. तेल तापत ठेवलेलं आहे, त्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यात आपण हिंग देखील घालूया आणि ह्या ढोकळ्याला छान असा स्वाद येण्यासाठी आपण त्यात पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तुम्ही ह्यात कढीपत्ता, मिरची हे देखील घालू शकता. आता आपली ही खमंग फोडणी आपण ढोकळ्यावरती घालून घेऊया. तत्पूर्वी या ढोकळ्याचे आपण पीसेस करून घेऊया. आहा, किती छान फुललाय आपला ढोकळा, बघूनच कळतोय. तुम्ही त्याचे कोणत्याही आकारात पीसेस कट करू शकता. तर असा हा चणा डाळ आणि तांदूळपासून बनवलेला गुजरातचा पारंपरिक पौष्टिक आणि रुचकर प्रकार तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. हलका आणि फुललेला ढोकळा खाण्यासाठी खूपच मजा येते. या ढोकळ्याला मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीच्या तडक्याने सजवलं तर आणखीनच सुंदर दिसतो, ज्यामुळे त्याची चव तर खुलतेच पण रुचकर देखील लागतो. तर अशी आपली ही पांढरे तीळ घालून घेतलेली फोडणी आपण ह्या ढोकळ्यावर घालून घेऊया आणि हा ढोकळा नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या हलक्या खाण्यासाठी नक्की करून बघूया. चला तर मग या नवरात्रात चणा डाळ आणि तांदूळपासून निरोगी आणि चविष्ट अनुभवाचा आनंद घेऊया. गार्निशिंगसाठी वरनं हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया. हा चणा डाळ आणि तांदूळापासून बनवलेला ढोकळा बरेचदा तळलेल्या मिरचीसोबत सर्व केला जातो. आता आपण एखादा पीस काढून बघूया. आहा, मस्त अशी जाळी पडलेली आहे. सॉफ्ट स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. हा ढोकळा तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील सर्व करू शकता. तर असा हा तांदूळ आणि चणा डाळीच्या आंबवलेल्या मिश्रणापासून बनवलेला गुजरात प्रांतातील शाकाहारी खास पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नवरात्राच्या सणाचा आनंद घ्या.